भडगाव पोलीस स्टेशनला रंगला रक्षाबंधन सोहळा. कायदा व सुव्यवस्था राखत समस्त जनतेचे मानवता दृष्टिकोनातून संरक्षण करणाऱ्या महाराष्ट्र पोलीस बांधवांसाठी रक्षाबंधन सोहळा भडगाव पोलीस स्टेशनला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पोलीस बांधवांप्रती स्नेहभाव जोपासत यशस्विनी सामाजिक जनजागृती अभियान प्रमुख माजी नगरसेविका योजना पाटील यांच्यासह सुरेखा वाघ, जिजाताई चव्हाण, मनीषा पाटील, सोनाली पाटील, नीता भांडारकर, वैशाली पाटील आदी महिला पदाधिकारी यांनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक C. P. Palkar, head constable Nilesh Brahmankar, Mukund Pardeshi, Mahendra Chavan, Jitendra Rajput, Shamina Pathan, Amjad Pathan, Sandeep Sonawane, Raju Patil, Dilip Patil, Pradeep Chaudhari, Vijay Jadhav, Sachin Wable आदी अधिकारी व सहकारी बांधवांचे औक्षण करून रक्षाबंधन केले व उदंड निरोगी दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.